सकाळची वेळ होती. हेमाजी सासूबाई त्यांच्या सूनबाई कीर्तीवर रागावत होत्या. अगं कीर्ती, मी तुला रात्रीच सांगितले होते ना की लवकर उठून मदनवार सजावटीचे तोरण लावून घे. आज नेहाची मुलगी हळद आहे आणि पाहुणे येत असतील. प्रसादाचे पॅकेट बनवायचे नाहीत काय? कीर्ती म्हणाली, आईजी, मी लगेच लावून घेते. प्रसादाचे पॅकेट तर मी रात्रीच करून ठेवले आहेत. हेमाजी चिडल्या, मी रात्रीच करायला सांगितले होते, पण तू आळशी आहेस. आता जा, स्वयंपाकघरातील कामे संपवून सगळ्यांसाठी बदामी दूध बनव. कीर्तीला खूप वाईट वाटले. तिच्या लग्नाला फक्त तीन महिने झाले होते, पण सासूबाई तिला नेहमीच बोलत आणि कमीपणा दाखवत. थोड्याच वेळात पाहुणे जमू लागले. स्वयंपाकघरात कीर्तीचा नवरा मनोज आला. त्याने प्रेमाने कीर्तीच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, कीर्ती, तू खरंच खूप चांगली आहेस. तुला या घरात येऊन इतके कमी दिवस झाले, पण तू घर किती छान सांभाळले आहेस. मनोजचे कौतुक ऐकून कीर्तीच्या डोळ्यात पाणी आले. मनोजने विचारले तेव्हा ती रडत म्हणाली, आईजी नेहमी मला आळशी आणि कामचोर म्हणतात. आताही त्यांनी हेच म्हटले. मनोज हसला आणि म्हणाला, अगं वेडे, ही तर प्रत्येक सासूची सवय असते. तू लक्ष देऊ नकोस. चल, बाहेर ये. तू नेहाची वहिनी आहेस. हळद लावण्याचा पहिला मान तुझा आहे. मनोजच्या या बोलण्याने कीर्तीला थोडा धीर मिळाला. हळदीचा कार्यक्रम संपल्यावर मनोजची बुआजी आत्या घरी आली. बुआजी खूप स्पष्टवक्ती आणि परखड बोलणाऱ्या होत्या. त्यांनी लगेच हेमाजींना टोमणे मारायला सुरुवात केली. बुआजींनी कीर्तीचे कौतुक केले. सून असावी तर कीर्तीसारखी. आईवडिलांनी लग्नात फ्लॅट भेट दिला, पण तरीही ती नवऱ्याला घेऊन वेगळे राहायला गेली नाही. किती समजूतदार आहे. हेमाजींना हे ऐकून राग आला. त्या बुआजींना म्हणाल्या, अहो दीदी, तुम्ही तिला काय डोक्यावर बसवत आहात? ही कालची आलेली काय जाणणार? बुआजींनी हेमाजींना सणसणीत उत्तर दिले, भाभी, तुम्हाला सून चांगली दिसत नाहीये. फ्लॅट असूनही ती इथे तुमच्यासोबत राहतीये, हे तिचे मोठेपण आहे. तुम्ही तिच्या चांगुलपणाकडे दुर्लक्ष करू नका. रात्री सर्वजण बसले असताना नेहा मनोजची बहीण म्हणाली की तिला तिच्या घटस्फोटित नणंदेची चिंता आहे. ती तिच्या संसारात आग लावेल, म्हणून ती तिच्या नवऱ्यासोबत वेगळे राहायला जाण्याचा विचार करत आहे. हेमाजींनी लगेच नेहाच्या बोलण्याला पाठिंबा दिला. बुआजींनी हेमाजींना समजावले, भाभी, तुम्ही हे काय करत आहात? मुलीला वेगळे राहण्याचा सल्ला का देत आहात? बाहेर भाड्याने राहावे लागेल. तेव्हा हेमाजींनी त्यांचे गुपित उघड केले. मी याचाही बंदोबस्त केला आहे. मी नेहा आणि जावयाला फ्लॅट भेट देणार आहे. मग त्यांना तिथे राहावेच लागेल. माझ्या मुलीच्या संसारात कोणी त्रास द्यायला नको. दाराजवळ उभ्या असलेल्या कीर्तीने हे ऐकले. तिला आश्चर्य वाटले.
ती मनोजकडे गेली, पण मनोज म्हणाला, आई खोटे बोलत आहे. आपल्याकडे दुसरा फ्लॅट कुठून येणार? कीर्तीच्या फ्लॅटवर डोळा. रात्री उशिरा मनोज आईजवळ गेला आणि त्याने विचारले, आई, तू बुआजींना नेहासाठी फ्लॅट देणार असे का म्हणालीस? आपल्याकडे पैसे कुठून आहेत? हेमाजींनी हळू आवाजात सांगितले, मनोज, मी कीर्तीचाच फ्लॅट नेहाच्या नावावर करणार आहे. आम्हाला त्याची गरज नाही आणि हुंड्यात आलेला फ्लॅट सगळ्यांचा असतो. तू फक्त कीर्तीला मनव. यामुळे समाजात आपली इज्जत वाढेल आणि नेहाच्या सासरच्यांवर आपली धाक बसेल. मनोजला खूप राग आला. आई, तुम्ही कीर्तीचा फ्लॅट नेहासाठी कसा देऊ शकता? हेमाजींनी स्पष्ट सांगितले, मी काही ऐकणार नाही. तू तिचे मन वळव. हे तुझे काम आहे. पडद्याआड उभी असलेली कीर्ती हे सर्व ऐकत होती. तिला मोठा धक्का बसला. सासूबाईंच्या मनात इतका लोभ आहे याची तिला कल्पना नव्हती. दुसऱ्या दिवशी हेमाजींनी स्वयंपाकघरात कीर्तीला बोलावले आणि थेट मागणी केली, कीर्ती, तू तुझा फ्लॅट नेहासाठी हुंड्यात दे. तू तो वापरत नाहीस, तो बंदच आहे आणि नेहा वेगळी राहायला जाईल. कीर्तीच्या डोळ्यात पाणी आले, पण तिने स्वतःला सावरले. ती म्हणाली, आईजी, मी माझा फ्लॅट देणार नाही. तो माझ्या वडिलांनी खूप प्रेमाने दिला आहे, माझ्या कष्टाची कमाई आहे. हेमाजी संतापल्या. बहाणे करू नकोस. हुंड्यात आलेली वस्तू कुटुंबाची असते, तुला त्याची गरज नाहीये. रात्री हेमाजींनी मनोज आणि कीर्तीला त्यांच्या खोलीत बोलावले. त्यांनी मनोजला कागदपत्रे आणायला सांगितली. तेव्हा कीर्तीने स्पष्टपणे नकार दिला. ती म्हणाली, आईजी, मी कधीच तयार नव्हते की मी माझा फ्लॅट तुम्हाला देईन. मी हे सर्व करत असूनही तुम्हाला मी कधी चांगली दिसले नाही. कान उघडून ऐका, मी माझा फ्लॅट कोणालाही देणार नाही आणि तुमचा हा लोभ मी कधीही पूर्ण होऊ देणार नाही. हेमाजींनी तिला धमकावले, मनोज बघ, ही काय बोलत आहे. इज्जत गैरिज्जत काही नाही हिला. मनोजने शांतपणे आईला सांगितले, आई, ती बरोबर बोलत आहे. मी माझ्या पत्नीच्या बाजूने आहे. तेवढ्यात हेमाजींचा फोन वाजला. नेहाच्या सासूबाईंचा फोन होता. त्यांनी आनंदाची बातमी दिली की नेहाच्या नणंदेचे लग्न ठरले आहे. हेमाजींना धक्काच बसला. मनोजने स्पीकर ऑन केला. फोन ठेवल्यावर कीर्ती म्हणाली, आईजी, देवाने तुमच्या मुलीची व्यवस्था स्वतः केली आहे. देव कधीही चांगल्या व्यक्तीला त्रास देत नाही. हेमाजी तरीही हट्टाला पेटून म्हणाल्या, मी तरीही फ्लॅट देईन. तेव्हा कीर्तीने ठामपणे सांगितले, तुमची इच्छा कधीच पूर्ण होणार नाही आणि नेहाच्या लग्नानंतर मी आणि मनोज त्याच फ्लॅटमध्ये राहायला जाणार आहोत. मागे उभ्या असलेल्या बुआजींनी आत येऊन कीर्तीला पाठिंबा दिला. अगदी बरोबर भाभी, जास्त लोभ करू नका. तुमच्या मुलीच्या सासरच्या लोकांनीही तिचा फ्लॅट असाच घेतला तर. हे ऐकून हेमाजींना आपल्या चुकीची जाणीव झाली.
कीर्तीने सासूबाईंना शेवटचे वाक्य सांगितले, सासूबाई, जर कोणाचे हक्क तुम्ही हिसकावून घेतले तर तो तुमचाही राहत नाही. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. मनोज कीर्तीला घेऊन खोलीतून बाहेर गेला. हेमाजींना त्यांच्या लोभामुळे सुनेच्या नजरेत आपली इज्जत किती कमी झाली याची जाणीव होऊन पश्चात्ताप झाला आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले.